शेतकरी मित्रांनो नमस्कार. Yashwant Gavhane Agri tech तुम्हा सगळ्यांचं स्वागत आहे. शेतकरी मित्रांनो, बऱ्याच लोकांचे आंबा बागांचे प्रश्न येतात, फोन येतात की आंब्यामध्ये फुलगळ होते. खूप म्हणजे शेतकरी तणावग्रस्त वाटतात की फुलगळ खूप होते, मोहर भरपूर आपण गळून जातो, ह्यावर उपाय काय? खरं तर आंब्यामधलं सगळ्यात महत्त्वाचं एक गोष्ट सांगे, आंब्यामध्ये फळधारणा होते किती, फुलाचा आणि त्याच्यामध्ये फळामध्ये कन्व्हर्जन हे प्रमाण आहे किती, तर शून्य पॉईंट शून्य दोन ते शून्य पॉईंट शून्य शून्य तीन टक्के. तर साधारणपणे तीस ते चाळीस फुलामागे एक आंबा आपणाला मिळू शकतो. हे स्टँडर्ड प्रमाण आहे. त्यात तुमचं व्यवस्थापन कसं आहे त्यानुसार थोडंफार कमी जास्त होऊ शकतं, पण तीस ते चाळीस फुलामागं एक आंबा हे एवढं कमी प्रमाण आंब्यामध्ये सेटिंगचं आहे. हे साहजिक आहे, कारण आंब्यामध्ये लाखो फुलं येतात. आपण जे बघतो हाय डेन्सिटी वगैरे ह्याच्यामध्ये सुद्धा हजारो फुलं येतात. एवढी जर फुलांची फळधारणा झाली तर आपलं आंब्याचं झाड राहणार नाही. त्यामुळे खूप शेतकऱ्यांनी पॅनिक किंवा खूप भावनिक होणं होऊ नये. फुलगळ होणं हे नैसर्गिक आहे. जे परागीभवन न झालेली फुलं असतात ते गळून पडतात किंवा काही नर फुलं असतात किंवा न परागीभवन झालेली आणि अगोदर फ्रुटिंग झालं असेल, फळधारणा असेल तर राहिलेली नंतरची उशिराची फुलं गळून पडतात. पण त्यातूनही आपल्याला अपेक्षित उत्पन्न मिळण्यासाठी फुलगळ किंवा मोहराची गळ होऊ नये म्हणून काय करायला पाहिजे हे आपण ह्या व्हिडिओमध्ये आजच्या समजून घेऊया. सगळ्यात महत्त्वाची गोष्ट की फुलगळ होण्यामागं, आंब्याची फुलगळ होण्यामागे एक महत्त्वाचं कारण आहे की स्ट्रेस. जसं माणसावर ताण असतो, ताण असतो, तसंच झाडावर सुद्धा ताण असतो. आता हा ताण दोन प्रकारचा असतो. एक पहिला आहे की बायोटिक फॅक्टर, त्याला जैविक घटक म्हणतो, आणि दुसरं अजैविक घटक. तर अजैविक घटकमध्ये काय येतं तर अचानक वाढणारं तापमान, ढगाळ हवामान किंवा पाण्याचा बसणारा ताण, यामुळं मोहराची किंवा फुलांची आंब्यामध्ये गळ होते. आता पाण्याचा पाण्याचा जर ताण बसला असेल, साधारणपणे आपण सांगतो की सत्तर ऐंशी टक्के मोहर आला असेल बागेला तर तुम्ही पाणी द्यायला सुरुवात करा. फळधारणा व्हायची वाट बघू नका, कारण पावसाळा संपल्यानंतर आपण बागेला पाणी दिले नसतं आणि ती बाग ताणामध्ये गेली असते, ट्रेसमध्ये गेली असते, त्यामुळे सुद्धा फुलगळ होऊ शकते. दुसरं तापमान कमी आणि अधिक होणं. अचानक ज्यावेळेला तापमानामध्ये बदल होतो, अधिक तापमान वाढलं असेल तर आपण पाणी देऊन बागेचं तापमान नियंत्रित करू शकतो. पण ज्यावेळेला तापमान कमी होतं त्यावेळेला आपल्याला मागच्या काही व्हिडिओमध्ये आपण सांगितलं की आपल्या बागेचा जो ईशान्य कोपरा आहे, कारण थंड हवा किंवा थंड वारा हे ईशान्येकडून येत असतं, तर ईशान्य कोपऱ्यामध्ये साधारणपणे पहाटे तीनचे तीन ते चारच्या दरम्यान धूर करावा. धूर करताना शेतकरी किंवा तुमचे जे कोण असते ते व्यक्ती स्वतः बागेमध्ये पाहिजे आणि जर जाळ करून जर निघून गेले तर बागेला इजा होऊ शकते. त्यामुळे धूर झाला पाहिजे आणि धूर पूर्ण ईशान्येकडून आपल्या बागेमध्ये पसरला तर दोन ते साधारणपणे दोन डिग्री सेंटीग्रेड तापमान वाढतं. ह्याच्यावर दुसरा म्हणजे तापमान वाढल्यामुळं जो कमी तापमानावर होणारा ताण आहे हा कमी करता येतो. आणि पुढचं आहे की बागेमध्ये जर काही किडी असतील ह्या सुद्धा धुरामुळे आपण कमी करू शकतो. आता पाणी व्यवस्थापन झाले, तापमान व्यवस्थापन झाले, ह्या सगळ्या गोष्टी झाल्या आपल्या अबायोटिक ज्या आपल्या हातामध्ये फारशा नाहीत. दुसऱ्या काही जैविक घटक आहेत, ह्याच्यामध्ये किडे आणि रोगाचा प्रादुर्भाव हा एक घटक येतो. आता किडीमध्ये दोनच किडी, तीन किडी आहेत. या तीन किडी आंब्याच्या मोहराला खूप मोठ्या प्रमाणावर कारणीभूत ठरू शकतात. त्याच्यामध्ये पहिली कीड आहे तुडतुडे. तर तुडतुड्याचं जे सहा फवारणीचं वेळापत्रक आहे त्या सहा फवारणीच्या वेळापत्रकामध्ये ह्यावेळा मोहराच्या दरम्यान साधारणपणे लॅमडा आणि इमिडा, बऱ्याच वेळा शेतकरी सांगत विचारत सांगत असतील की किंवा विचार त्यांना पडत असेल की लॅमडा इमिडा लॅमडा इमिडा मोहराच्या वेळा काय येतो. तर मोहर उमलायच्या अगोदर मोहर बाहेर पडताना आपला इमिडा क्लोप्रिडची फवारणी आहे तीन मिली दहा लिटरची. मोहर पूर्ण बाहेर पडला आणि उमलायच्या अगोदर लॅमडा सायलोथ्रिन सहा मिली प्रति दहा लिटरची फवारणी. आणि ज्यावेळेला मोहराची मोहर उमलून उमलल्यानंतर कुठलीच रासायनिक रसायनाची फवारणी करायची नाही. आणि मोहर ज्यावेळेला उमलून सेटिंग होतं आणि लहान लहानशी फळं दिसायला लागतात साधारणपणे ज्वारीच्या आकाराची, त्यावेळेला थायोमिथॉक्झाम दोन ग्रॅम प्रति दहा लिटर ह्या प्रमाणात फवारणी करणं गरजेचं आहे. ह्या किडी किंवा ह्या किडीसाठी म्हणजे थ्रिप्स हा एक सॉरी तुडतुडे हॉपर्स म्हणतो, ही एक कीड आपल्या मोहराची गळ करू शकते. फक्त एक आहे, हॉपरचा जर प्रादुर्भाव झाला असेल तर मोहर काळा पडतो. आता पुढची कीड आहे थ्रिप्स. थ्रिप्स ज्यावेळेला होतो हा थ्रिप्स तीन टप्प्यावर, थ्रिप्सबद्दल आपण स्वतंत्र व्हिडिओ घेणारच आहोत, वेगळा आहे. पण थ्रिप्स जर प्रादुर्भाव झाला असेल, आपण असा हा मोहर आहे, हा मोहर जर झाडून बघितला हातावर तर आपणाला ह्याच्यावर आपणाला हातावर ही कीड म्हणजे कोंबड्याच्या अंगावर जशा ऊ असतात बारीक बारीक अशा, तसे बारीक थ्रिप्स आपणाला दिसतील. आणि हे जर असेल तरी सुद्धा मोहरगळ होते. फक्त एक आहे की मगाशाली हॉपरचा प्रादुर्भाव असेल, तुडतुडेचा प्रादुर्भाव असेल तर मोहर काळा पडतो आणि हॉपरचा प्रादुर्भाव असेल तर मोहर मात्र विटकरी रंगाचा दिसतो, परागीभवन होत नाही, पूर्णपणे मोहर गळून पडतो. कारण ही कीड आहे मोहराच्या देठातून फुलाच्या मोहराच्या दांड्यातून फुलाच्या देठातून रस शोषून घेत असते. पुढचं फळगळीचं कारण आहे ते म्हणजे रोग. पहिला रोग आहे हा भुरी. हा बुरशीजन्य रोग आहे. आपल्या मोहराच्या ह्याच अवस्थेमध्ये पांढरी बुरशी आपल्याला मोहरांना अगदी उघड्या डो उघड्या डोळ्यांना पाहता येईल की बुरशीचा प्रादुर्भाव आपल्याला झालेला दिसतो. आणि बुरशीचा प्रादुर्भाव झाल्यानंतर, भुरी रोग झाल्यानंतर सुद्धा मोहराची मोहर गळतो. आता ह्यासाठी आपल्याला सल्फर हे जे ऐंशी टक्के वेटेबल पावडरमध्ये मिळतं, तर हे आपण दोन ग्रॅम प्रति लिटर किंवा वीस ग्रॅम प्रति दहा लिटर पाण्यामध्ये मिसळून फवारणी करणं ही शिफारस आहे. पण ही फवारणी मोहर यायला लागल्यानंतर मोहर उमलायच्या अगोदर करणं गरजेचं आहे. त्याच्यानंतर पुढचं कारण आहे की करपा. हा सुद्धा एक बुरशीजन्य रोग आहे. हा करपा एकतर हेक्झाकोनेझॉल पाच मिली प्रति दहा लिटर किंवा तुम्ही जर गंधकाची फवारणी केली असेल तरी सुद्धा आपला करपा हा रोग नियंत्रण येऊ शकतो. किंवा कार्बनडायझिम आणि मँकोजेब, कार्बनडायझिम बारा टक्के आणि मँकोजेब त्रेसष्ट टक्के हे जे बुरशीनाशक आहे हे साधारणपणे दोन ग्रॅम प्रति लिटर किंवा वीस ग्रॅम प्रति दहा लिटर पाण्यामध्ये मिसळून फवारणी केली तरी सुद्धा हा करपा हा रोग आपण नियंत्रणात आणू शकतो. त्यामध्ये पर परपरागीभवनच होतं आंब्यामध्ये. ह्याला पॉलिनेशन एजंट किंवा परागीभवन करणारे कीटक आवश्यक असतात. त्यामुळे आंब्यामध्ये परागीभवन वाढवून फ्रूट सेटिंग वाढवणं आणि फळगळ फुलगळ कमी करायची असेल तर आपल्याला परागीभवन करणाऱ्या कीटकांची संख्या वाढवणं गरजेचं आहे. परागीभवन जर आप करणारे कीटक आपल्या बागेमध्ये नसतील, आपण जर चुकीच्या पद्धतीनं चुकीच्या वेळेला फुलं उमललेली असताना जर फवारणी केली तर कुठल्याही कुठलाही पॉलिनेटिंग एजंट किंवा कुठलाही परागीभवन करणारा कीटक किंवा मधमाशा किंवा इतर काही गोष्टी आपल्या बागेकडे येणार नाही. त्यामुळे परागीभवन करणारे एजंट किंवा पॉलिनेटिंग एजंट म्हणतो आपण, हे जर आपल्या बागेमध्ये नसतील तर आपल्या बागेला परागीभवनामध्ये व्यत्यय येतो, अडथळा येतो आणि फुलगळ तिथं व्हायला लागते. आता हे करताना बरेच जण मधमाशाच्या पेट्या आणून ठेवतात, पण शेतकऱ्याला एक विनंती की ज्यावेळेला तुम्ही रासायनिक कीटकनाशकाची रासायनिक कीटकनाशक फवारणी करणार, कृपया ह्या सगळ्या पेट्या तुम्ही दूर न्या, कुठे तर दुसरीकडे न्या आणि जिथं फुलं असतील तिथं दुसऱ्या बाग किंवा तुमच्या खूप मोठ्या बाग असतील, ॲक्च्युली ह्या खूप लांब जातात. पण रासायनिक कीटकनाशक फवारणी करताना खूप काळजी घेणं गरजेचं आहे. ह्या मधमाशाच्या पेट्या खूप दूरांतरावर नेणं गरजेचं आहे. जिथं फुलं असतील तिथं ठेवा, नारळाच्या बागेमध्ये ठेवा किंवा तिथं गुळाचं पाणी करून एक दोन तीन दिवस तुम्ही त्या मधमाशा जगू शकता. थेट बागेमध्ये शेतकरी काय करतात, मधमाशाच्या पेट्या ठेवतात आणि रासायनिक कीटकनाशक फवारणी करतात. काही दिवसामध्ये ह्या मधमाशाच्या पेट्यामधली मधमाशीची संख्या लक्षणीय घट झाली असते, कारण मधमाशा ह्या मरतात. त्यामुळे फवारणी करताना सर्व शेतकऱ्यांना एक हात जोडून विनंती राहील की जर तुम्ही मधमाशा वाचवाय असेल तर फुलं उमलल्यानंतर, मोहरं उमलल्यानंतर रासायनिक कुठल्याही रासायनिकची फवारणी करू नका. आणखी एक गोष्ट तुम्हाला सांगेन, ही बऱ्याच ठिकाणी सांगितली जात नाही किंवा माहीत नसते लोकांना. काही प्रगत बागा बागांना माहीत झाले, मागच्या काही व्हिडिओमध्ये आपण सांगितलेलं आहे की बोरॉन हे जे अन्नद्रव्य आहे, सूक्ष्म अन्नद्रव्य, सूक्ष्म यासाठी अतिशय कमी प्रमाणामध्ये लागतं आणि हे जर अन्नद्रव्य तुम्ही फवारणीतून आंबा बागेला दिलं तर फळधारणेमध्ये खूप चांगली लक्षणे वाढवते आणि फुलांचे फुलगळ किंवा मोहरगळ खूप कमी करता येते. पाण्यात विरघळणारं बोरॉन किंवा जे विद्राव्य बोरॉन जे फोलियर ॲप्लिकेशनसाठी मिळतं हे साधारणपणे एक ते दोन ग्रॅम एवढ्या कमी प्रमाणात वापरणं गरजेचं आहे. हे कधी ज्यावेळेला मोहर बाहेर पडायला सुरुवात होतो आणि दुसरं मोहर उमलायच्या अगोदर दोन फवारण्या केल्या तर आपण फुलगळ कमी करू शकतो. सगळ्यात महत्त्वाचं की अन्नद्रव्य व्यवस्थापन, म्हणजे आपण बऱ्याच वेळा काही ठिकाणी बागा करारानं ज्यावेळेला दिल्या जातात त्यावेळेला पॅक्लोबिट्राझलचा खूप मोठ्या प्रमाणात वापर होतो आणि त्या प्रमाणामध्ये अन्नद्रव्य दिली जात नाही. अशा ठिकाणी मोहर खूप लांबच्या लांब मोहर येतो, म्हणजे अन्नद्रव्य व्यवस्थापन कमी असतं आणि पॅक्लोबिट्राझल खूप दिलं जातं, कल्टार खूप दिलं जातं आणि तिथं मग मोहर खूप मोठा येतो आणि लांबच्या लांब दांडे असणारा मोहर येतो आणि अशा ठिकाणी मादी फुलांचं प्रमाण कमी असतं आणि अशा ठिकाणी फुलगळ सुद्धा खूप होते आणि तिथं परागीभवन होत नाही आणि फुलांची गळ होते आणि अपेक्षित उत्पन्न आपल्याला मिळत नाही. त्यामुळे ज्या प्रमाणामध्ये आपण खत व्यवस्थापन, अन्नद्रव्य व्यवस्थापन करायला पाहिजे त्या प्रमाणामध्ये झाडाच्या वयानुसार, झाडाच्या आकारानुसार किंवा गेल्या वेळा किती उत्पन्न दिले, अशी पण काही झाडं आली की गेल्या वर्षी प्रचंड उत्पन्न मिळत होतं आणि ह्या वर्षी आपण त्या झाडाला तेवढंच खत दिले, तर अशा झाडांना खत देताना खताची मात्रा थोडीशी एक दहा वीस टक्के जादा देणं गरजेचं आहे. कारण गेल्या वर्षी खूप मोठा ताण त्या झाडाला बसलेला असतो, खूप मोठं फळाचं उत्पन्न दिलं असतं आणि ह्या वर्षी पण आपण पॅक्लोबिट्राझल वापरलं असतं, तेवढाच मोहर आलेला असतो. त्यामुळं त्याची एखाद्या माणसाची वजन उचलण्याची कॅपॅसिटी असेल पन्नास किलो, त्याला आपण सत्तर किलो दिले आणि खायला कमी दिले आणि परत ह्या वर्षी त्याला आपण तेवढाच लोड देते, तर तो माणूस जसा थकतो दमतो तशी झाडाची सुद्धा अवस्था होते की बरीचशी झाडं ट्रेसमध्ये दिसतात तुम्हाला. त्यामुळं अन्नद्रव्य व्यवस्थापन, गेल्या वर्षी जर एखाद्या झाडाला मोहर जास्त आला असेल, फळं जास्त आले असतील, तर आता आपण फवारणीमधून किंवा फर्टिगेशन मधून, ठिबकमधून खतं देणं गरजेचं आहे आणि ते द्यावं, तरच आपणाला फुलगळ कमी करता येईल आणि येणारं फळांचं सेटिंग हे वाढवता येईल. तर शेतकरी मित्र, तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर जरूर लाईक करा. अजूनही Yashwant Gavhane Agri tech चॅनलला आपण सबस्क्राईब केलं नसेल किंवा यूट्यूब यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल सबस्क्राईब करा, किंवा आपलं ह्याच नावाचं फेसबुक पेज आहे त्या पेजला फॉलो केलं नसेल तर फॉलो करा आणि या चॅनलची आणि व्हिडिओची लिंक आपल्या संपर्कातील इतर शेतकऱ्यांना जरूर फॉरवर्ड करा.